नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
काय काढलं तुम्ही आज हे?
आज आम्ही भंडाऱ्यात जेवायला गेलो होतो.
हा.
आता जेवण आलो, स्वयंपाक करायचं काम नाही. म्हटलं मग आता ही स्वयंपाक खोली सारून सुरून घ्या.
बरोबर.
तर आम्ही आज आता अं, चूल घर सगळं सारून घेणार आहे.
हा.
म्हणजे आम्हाला आज वेळ येतं, मग निर्मळ चिरमळ करू राहिलो आज साफसफाई इकडची.
बरोबर. तर ह्या टोपल्यामध्ये आहे ना शेण घेतलं आहे ना?
हा.
हा, ते शेण.
कचरा बी याच्यात तर.
हा, मग आता कचरा बी आहेच ते आता.
अहो सोनुष पप्पा, ते ढोरं खाते ना, त्याचा कचरा पडतोच ना तेवढा, मग ते शेणामध्ये राहतच ना, शेणाच्या पौपशीच राहतो.
ती पडते ना.
मग वरच वरच आता काढून घेणार आहे आई ते.
तर हे आमचं जुनं घर आहे, इथं फक्त आम्ही स्वयंपाक करतो चुलीवर, ते बी आता माया आली म्हणून.
हा, चुलीवर. नाहीतर कोणी येतो फक्त पाणीच तापायचं, कोण नव्हतं काही करत.
मायला तिकडं जमत नाही शेगडीवर गॅसवर,
मी पहिलेच पोळ्या टाकते.
तर आम्ही
पहिल्यापासून टाकते ना.
हा.
हा, पण मग आम्ही आमचं नव्हतं करत ना.
तुम्ही नव्हते करीत, पण मग मी करीत होते. पण मग आता मी आल्यापासून समजा इथंच चालली
हा.
तर भाजी सोनूच्या मम्मीकडे राहते आहे ना,
हा, चपात्या आत्याकडे.
आणि पोळ्या माझ्याकडे राहते.
तर मग माया रोज इथं पोळ्या करते सकाळ संध्याकाळ.
हा.
पण आता मी बी इकडेच येते भाजी घेऊन.
पण ही बी इथंच येते मला सोबती.
पण ती चांगली लागती ना चुलीवरची भाजी.
हा, चुलीवरच पोळ्या बी चांगल्या लागते, सर स्वयंपाक चांगला लागतो.
चवदार लागती.
राती अं, किती मस्त भाजी झाली ती इथं
हा.
डुबुकवाड्याची ना.
डुब्बुकवाड्याची.
हा.
तर ही चूल सारून लावली.
हा, ही चूल सारवते बघा, डवळी माती आमच्याकडं का
ही चूल कोण घालेली होती मग?
मी आ-
आत्यानीच.
अच्छा, ही तोच घालेली होती आहे ना.
हा, मग सारं येतं चुलीत ये.
तर बघा ही अशी चुली बी घालती माय.
आम्ही आता नवीन घरातली छान घालणार आहे, उलगण्याची चूल घालणार आहे.
हा, उल्याची चूल घालणार आहे, उल्याची.
हा,
हा, उल्लंघन म्हणजे
उल राहतो चुलीला.
इथं असं आहे बा, अशी चूल राहते एवढी, आणि त्यालाच असं एक गॅस सारखं असं उलगणं राहतं, त्याच्यावर बी छोटं पातीला ठेवलं का आरावर असं मस्त मंद.
गोल राहत, म्हणजे इकडं चुलीतून जाळ घातला की त्या उल्लंघनातून निघतो तो.
हा, त्याच्यातून निघतो.
हा हा, त्याला उल्याची चूल म्हणते आई.
घालणारच आहे आम्ही ती चूल.
आम्ही इथं स्वच्छता ठेवतो बरं का.
हा,
अं, म्हणजे कमेंट येत राहत्याला की अं, इथं किती घाण आहे, जर स्वच्छता वगैरे ठेवा.
नाही स्वच्छता ठेवतो आम्ही, फक्त एवढा वेळ भेटला नाही तर थोडीफार घाण होती. आज आम्हाला वेळ आहे तर आज आम्ही सगळं साफ करून टाकणार आहे चक.
बरोबर.
आमचा रोजचा दहाचा टेम आहे, आम्ही दहा वाजता रात चालू ठेवणार आहे.
हा,
काम करत राहते या काही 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 चैन बसत नाही.
पण मग काय बघा सोनूच बाप्पा, आपण इथं खातो म्हणल्यावर हे स्वच्छ ठेवणं आपलं काम आहे, आणि हे स्वच्छ असलं का अजून उल्हास येतो कामाला.
बरोबर. तर मंडळी सोनूच्या मम्मीचा पाय दुखू राहिला तरी बी ती काही चैन बसाना,
हा,
काम करतीच,
लंगडत लंगडत चालूच आहे तिचं.
नाही ना, आता आई एवढं मोठं घर सारणार आहे, मला वाकायला जमतं का? नाही जमत. पण मी बसू बसू चूल सारू शकते ना, चुलीवरच भरून गिरून चेक केलं मी. आता चूल सारली की आता लगेच शेणाने सारून घेईन सगळं, तेवढीच त्याला मदत होती ना मग.
मदत करू लागते ती मला, एकली नाही काम करू देत.
बरोबर आहे.
आज माहिती का महादेवाचा भंडारा होता ना, तर तुम्हाला काय काय आणलं जेवायला? चपाती, तिखट वरण, भात आणि शिरा.
वरण.
तुम्ही मग वाढन काही आणू नका बरं.
काऊन
स गावातले लोक बी व्हिडिओ पाहते तर मला एखाद्या दिवशी म्हणन ना, याला जेवायला का फाशी येते.
नाही तस तस नाही म्हणणार कोणी.
बरोबर आहे की नाही मा?
नाही म्हणणार.
देत एक अर्ध्या माणसाचं देत.
नेता आपण म्हणलं द्या योग्यच तर लगेच देतं कोणी बी दोन पोळ्या.
हा सोनूची बाप्पा आई काय म्हणत्या, सोनूच्या बाप्पाला दोन तीन पोळ्या द्यायला किती देते पटकन, काहीच नाही.
अरे नको, चांगलं नाही वाटत ते. एखाद्या वेळेस ठीक आहे.
पण आता महादेवाचा होता ना, देवाचा म्हणलं जाऊ द्या प्रसाद नको.
तर प्रसाद म्हणून आहे का नाही.
हा प्रसाद म्हणून आणला.
ज्यांना वाढण या शब्दाचा अर्थ कळत नाही त्यांच्यासाठी सांगतो. काही लग्न कार्यक्रम भंडारा काही असलं ना तर साऱ्या गावाला आमंत्रण असतं आमच्या इकडं.
हा हा हा
साऱ्या गावाला जेवायला बोलवते.
हो भंडारा सगळं असतं.
हा, आणि मग कोणाचं जाणं नाही झालं तिथं कार्यक्रमाच्या लोकेशनला जाऊन जेवू नाही शकला
कुठं कामात असलं, कोणी बाहेर गेलेलं असलं किंवा काही आणखी त्या अडचणी असल्या
तर बाकीचे परिवारातले जे सदस्य आहे ते त्याचं जेवण घरी घेऊन येते, त्याला वाढण म्हणते.
ते त्याचं वाढण आणते, त्याला वाढण म्हणते. हा
तर ही पद्धत आमच्याकडे पहिल्यापासून आहे.
हा
आणि खेड्यागावात कसं असतं माहिती आहे का, सिटीतलं सारखं नसतं. गावामध्ये जर कार्यक्रम असला तर असं नाही की ठराविक लोकांना जेवायला बोलवते, साऱ्या गावाला जेवण राहतं.
सगळ्या गावालाच राहतं आमंत्रण.
ही पहिल्यापासूनची पद्धत आहे.
लग्नात बी बरेच जण गाव पंगतच देते, एखादा अर्धा राहतं मग ते नाही देत नाही तर गाव पंगतच राहते.
तू मानीस ती चिवडू राहील, त्याला चालू कर ना तू.
नाही ना ते भारी करावं लागतं, भिजावं लागतं चांगलं सोनूश पप्पा.
नाही ना, आता एक बारीक काढून राहिले मी. हे पातारा झाल्यावर सार नाही मला.
अच्छा,
आता पोत माझं पोतारा झाला झालं झालं ना आई सारून घेईन.
हा हा
तर काही कमेंट बी आल्या होत्या, त्याचं पण डिस्कस करू आपण आज.
हा चालतं ना.
पहिली कमेंट ही आहे की सोनूच्या मम्मीला किती तारीख दिली डिलिव्हरीची?
मला का पंधरा जून.
पंधरा जून.
हा
तर आजची आहे अठ्ठावीस तारीख, एप्रिल आहे का?
हा हा एप्रिल आहे आता.
तर मे आणि जून म्हणजे दीड महिना.
हा हा
तर अजून दीड महिना राहिला.
हा दीड महिन्यात कधी बी येऊ शकते मी, तसं काही नाही सोनूश पप्पा.
आणि हा तारीख देईल ना ती,
हा
नवा महिना लागला तर नाही महिने सावली पडली तर बी होतं माणूस.
हा
नाही नऊ महिने जाऊन नऊ दिवस बी घेत.
बरोबर आहे.
असं राहतं
पण मग नऊ महिने नऊ दिवस घेतलेले चांगले राहते ना,
मग मग बाळ सुदृढ राहतं ना सोनूश पप्पा.
हा चांगले राहते, बाळ चांगलं राहत.
ते मॅच्युअर होतं बाळ.
हा
हा बरोबर आहे.
दुसरी कमेंट, डिलिव्हरी कुठं करणार आहे? सोनूच मम्मी माहेरी जाणार नाही का?
आम्ही का माहेरी नाही जाणार बाई मी, हाय ना आता आई, आता कुठं माहेरी जाऊ?
हा,
आता नाही माहेरी जायचं तिला.
हा
तर माहेरी याच्यामुळं नाही जाणार की पहिलंच बाळात पण माहेरी करण्याची पद्धत आहे.
हा माझं पहिलं झालेलं आहे मग सोबत.
तर पहिलं बाळात पण झालेलं आहे हिचं, हिच्या माहेरामध्ये.
हा
डिलिव्हरी कुठं होणार आहे तुही?
तिथं सृष्टी हॉस्पिटलला संभाजीनगर.
संभाजीनगरला. तो माहेर कोणतं आहे?
संभाजीनगर.
तर डिलिव्हरी माहेरातच होणार आहे.
हा डिलिव्हरी माहेरातच होणार आहे, पण त्यात आम्ही आमची मोठ्या गाडीत तिकडे बसून येणार आहे, गाडी करू त्यात बसून येऊ.
बरोबर. हा, पण तिच्या मम्मीच्या घरी नाही जाणार आम्ही.
नाही नाही कारण की अं, माझी बहीण बी तिथं नको, दोघी दोघी एका ठिकाणी. माझी मम्मीशले दैन होईल.
मी म्हणू राहिलो का तुला की जाय म्हणून? तू इतकं काय पटून सांगू राहिली मला?
नाही.
मी खुद स्वाभिमानी आहे की दुसऱ्या बाळातपणाला मी माहेरी नाही पाठवणार.
हा.
मग मला बी नावं ठेवून का नाही पाहुणे रावळे, बरोबर आहे की नाही मा?
हा भाऊ.
तिसरं कारण हे तिला न पाठवण्याचं की आमचे व्हिडिओ बंद पडन ना. <laughs> आहे का नाही?
हो.
नाही, व्हिडिओचं काही नाही, तुम्ही बी येऊ शकते तिथं राहायला.
कोण म्हणजे मी का घर जावई म्हणून राहू तिथं? नाही, मला काही सिटीत करमत नाही. मला गावाकडं असं
त्यांना एक बी दिवस गेलो माझ्या मम्मीची तर गुदमारल्यासारखं होतं.
कोंडल्यासारखं होतं मला तिथं.
कधी तिथून बाहेर पडन आणि कधी आम्ही आमच्या घरी रात्री अकरा पर्यंत येतो, पण आमच्याच घरी येतो इथं.
मला किती फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रूम द्या तुम्ही, मला माझ्याच घरी आवडतं.
नाही पटत.
आणि असं बऱ्याच जणांच्या बाबतीत असं बरं, तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा, ज्याला त्याला त्याच त्याच्या घरीच आवडतं.
हो.
त्याच्या त्याच्या गावातच करमत माणसाला, दुसऱ्या गावात एक दिवस करमत, दुसऱ्या दिवशी करमत नाही.
आवडतं मला. माझ्या मम्मीचं घर असून बी मला दोन ते तीन दिवसाच्या नंतर करमत नाही.
मी तर जात बी नाही दोन दोन वर्ष.
हा, माय जात नाही लवकर लवकर.
पण आता त्याची वय झाली, पण मला बी तर करमत नाही तीन दिवसाच्या नंतर.
तर मुद्दा क्लिअर झाला आपला की सोनूच्या मम्मीची डिलिव्हरी
सृष्टी हॉस्पिटलला होणार आहे संभाजीनगरला.
हे नाही अजून कन्फर्म सांगू शकत, पण ती मीच करणार आहे हे कन्फर्म सांगू शकतो.
पण तिथं मला हा सोनूच पप्पाच करणार आहे, मी काही माझ्या आईकडे जाणार, तिथंच राहणार आहे आमची आई.
मीच करणार आहे बाळात पण.
हा, बाळात पण माय करणार आहे सोनूच्या मम्मीचं.
हा
त्याच्यानंतर एक कमेंट आहे, त्या ताईना दणकाच धरला जरा कमेंटचा मायच्या बाबतीत, मायची लय चिंता दिला.
हा हा हा
त्या ताईनं परत कमेंट केली की जसा बायकोला जीव लावतो ना तसा मायला लाव.
हा बाई
तर मला हे सांगायचं आहे की मी असं
मला लय
हे बापरे, असं नका म्हणू.
काय अन्याय करतो?
हा.
ताई, मला लय जीव लावतो देऊ.
मी एक शब्द बी आईला बोलू शकत नाही.
आता मी माया तोंडानं म- मऊ मोठेपण नाही सांगायला पाहिजे, पण मऊ मन लय चांगलं आहे. बायकोपेक्षा मी माझ्या मायबापालाच जास्त जीव लावतो,
आणि बिलकुल
हे बायकोच्या तोंडावर सांगू राहिलो मी.
नाही, अं, बिलकुल बोलायचं काम नाही, उलटून बोलायचं काम नाही, फडफड बोलायचं काम नाही. आमच्या आईला माहिती ते माझ्या आताला हसू येईन आता, खरं सांगा, बिलकुल बोलायचं काम नाही.
हा हो हो.
तुम्हाला जरी वाटत असेल व्हिडिओ सोनूची मम्मी सोनूची मम्मी म्हणती, पण सोनूची पप्पाले भारी बर का दिसते, तसे नाही येते.
त्याचा समजायचा जीव गुत्तो माई
आणि
त्याला सगळं घर लागतं.
बापा भावात सर लागते त्याला.
एखाद्या वेळेस काही मॅटर झालं तर बाजू बाजू कोणाची घ्याव, मायची घ्याव का बायकोची घ्याव? तर त्याला ते लय डोक्या डोक्यानं हे करून प्रकरण
बाजू कोणचीच नाही घ्यायची, जसं का व्हायचं असं राहतात
म्हणजे तुम्हाला तुंबळ हाणामारा करू द्यायच्या.
<laughs> नाही आम्ही मारा कुठे नाही खेळत खेळत.
लोक, असंच करते.
नाही नाही, काना नाही व्हायचं. जे जे खरं आहे त्याची बाजू घ्यायची. मग राग आला तर चालन समोरच्याला, त्याची त्याची चूक त्याच्या लक्षात आणून द्यायची.
हे बघा सोनूची बाप्पा, आता सगळं पोतारा घालून घेतला मस्त.
हे पहा कसं पोतारा घातला.
हे थोडस आहे ना इथं फुटलं होतं, आईने लावून दिलं मला, मी पोतारा घालून घेतला. कसा घातला पोतारा कमेंट मध्ये सांगा ताई. मला सारता बी येतं बरं का, पण मला आता वागता येत नाही, तर आईली विचारा, मला सारून बी चांगलं घेता येतं.
हा
पण बाय बेकार कोणीच घेत नाही सर.
इथं आम्ही करतच नाही ना, ह्या घरात येतच नव्हतं. जसं आम्ही तिकडे राहायला गेलो ना तर शेगडी आणि गॅस त्या आईच इथं राहायच्या, इथंच पोळ्या करणं त्यांच्या त्यांच्या आणि पाणी ठेवणं बस.
तर हे जरा भकास वाटतं इथं, तर आम्ही लवकरच आपली
उदास वाटतं. स्वयंपाक खोली करणार आहे तिकडं,
हा
मग तिकडे केल्यावर इकडे यायचं बी काम नाही.
यायचं काम नाही मग तिथं आम्हाला असं माळूचा करणे, काड्या यायला लय छान करणे.
यायचंच काम नाही. सिमेंटाची चूल करू मग आपण तिकडं आहे ना.
हा शिमिटाशी करू, शिमिट उरलं तर शिमिटाशी करू.
हा तर घ्या तुम्ही सारून.
हा
आता वाजले नऊ
आम्ही सारून घेतो.
हा हा
बरं का.
आज एका तासात आमचं सारणं होतं.
तर असं आहे, चला धन्यवाद, बाय
बाय.
बाय.
बाय. आणि तुम्ही हा सारून घ्या.
एकदा बी सारलेलं चूल दाखवा.
ही सोनूची मम्मीनं सारली.
हा
आता काय होतं, सोनूची मम्मी भाजी करती, मग मी सोनूची मम्मीची भाजी दाखवतो तर लगेच कमेंट येते, बायको ना भाजी केली तर दाखवली, मायच्या चपात्या दाखवल्या का?
हा
तर मायचं हे हे वल्ल मायना करेली.
वा द्या घ्या हो. हा नाही आणि ते नाही तुम्ही घ्या सारून, थोडस
हा पाणी शिपेल.
तर आजपासून हा काय आहे, भाजी रोज नवीन नवीन राहते, कधी वांग्याची, कधी शेपूची, कधी डाळ.
दाखवा सारून दाखवा.
चपात्या तर रोज गावाच्याच राहत्या ना, त्याच्यामुळे दाखवत नव्हतो मी.
नाही तुम्ही सारताना दाखव संजय बाबा, मला चांगलं नाही वाटत ते तुम्हाला असं म्हणते, तर तुम्ही आईचं बी दाखवायचं.
हा हे असं सारथी माय.
हे बाबा
पोतारा कुठे तो?
नाही नाही हाताने
हाताला जे घर चोपडं नाही ना.
तो पोतारा असला ना तर मग अल्लाद अल्लाद घेता येतो, नाही तर हातात.
हा चोपडं करणार बी नाही आम्ही आता, राहिलं महिना दोन महिने जसं
हा
त्याच्यासाठी आम्ही तसं वापरून घेऊ.
आहे तसं वापरू.
हे स्वयंपाक केलाय खाताना उडतो म्हणून कर नाहीये.
तर बघा आई असं सारून घेत्या.
हे असं सारथी माय. आता
मी असं सारखे.
हा असंच सारून घेणार त्या.
आता हे सगळं घर. चला आपला व्हिडिओ लयच मोठा उराला, लय बी मोठा करण्यात काही मजा नाही.
बाय.
चला धन्यवाद, बाय बाय, टाटा.
धन्यवाद, बाय.